अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रेमळ आणि सर्वात शक्तिशाली संदेश. हा संदेश शेवटपर्यंत बघा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख यातना ह्या वाऱ्यासारख्या दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक भावनाची एक पहाट होईल, सूर्य उगवेल आणि तुमचं जीवन अतिशय वेगानं धावेल. म्हणून असे स्वामी समर्थांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा ह्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड आशीर्वाद राहील. आणि मनात तुमच्या देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तारुण्य म्हणजे ज्वलंत धमन्याचं अविरत स्पंदन आहे. निसर्गानं मानवाला दिलेला सर्वात श्रेष्ठ वर, जीवनाच्या नगरातील एकमेव राज्यमार्ग, निसर्गाच्या साम्राज्यातील तो वसंत आहे. मनाच्या मयुराचा पूर्ण पसरलेला पिसारा, भावनांच्या उधण्यातील धुंद केवडा. कितीही चांगल्या शब्दांचा सुविचार असू दे, चेहऱ्यावर हसून नजरेत आपुलकी आणि हृदयात प्रेम नसेल तर सर्व व्यर्थ आहे. म्हणून जीवन जगत असताना संयम ठेवा. संकटाचे हेही दिवस जातील. आज जे तुम्हाला पाहून हसतात ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील. म्हणून आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते, त्यापेक्षा पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. प्रयत्न करत राहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त कर्म चांगलं करा, कारण स्वतःचं जीवन हे एका वर्तुळासारखं असतं, ते शेवटी फिरून तुमच्याकडेच येणार आहे. म्हणून कर्म चांगलं असेल तर फळ ही तुम्हाला नक्कीच चांगलं भेटणार आहे. आवडलेलं आणि निवडलेलं याची जेव्हा सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरते ती फक्त तडजोड. कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेलं मनापासून स्वीकारता येत नाही. तरीही प्रयत्न केला पाहिजे. माणसानं मन असो किंवा मिठाई, जर गोडवाच नसेल तर माणूसच काय मुंगीसुद्धा जवळ येत नाही. म्हणून जीवनामध्ये जगत असताना तुम्ही नेहमी आनंदी सकारात्मक राहा. आपल्याकडून होणाऱ्या एखाद्याला मदत करा, गरजूला मदत करा, माणुसकी धर्म पाळा. ह्या जगात दुसरा कुठलाही धर्म नाही. जो माणुसकीशिवाय राहतो त्याला जगात किंमत नाही.
ह्या कलियुगात जर तुम्हाला जिंकायचं असेल तर नक्कीच तुम्ही दान केलं पाहिजे. आणि दानात काय सर्वश्रेष्ठ असेल तर ते अन्नदान आहे. अन्नदानम सर्वश्रेष्ठ हा नक्की तुम्ही डोक्यात घेतलं पाहिजे. जीवन जगत असताना आपल्याला जीवनात ज्याला शब्द समजतात, भावना समजतात, तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. कमाईचा अर्थ फक्त धन कमावणे असा नाही होत, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, पण ज्यावेळेस त्याच्या सोबतीला धागा आला की हा स्वभाव बदलून एका दुसऱ्यांना जोडणारा बनतो. म्हणून तुम्ही जीवनात जगत असताना एखादा आपल्यामुळंच आनंदी झाला पाहिजे, एखाद्याला आपण कामी पडलो पाहिजे, हे नेहमी माणसाच्या मनात घर करून राहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कोणाच्या कामाला येता हे खरंच खूप मोठं भाग्याचं कायम आहे. तुमचं कर्म चांगलं आहे म्हणून तुम्हाला आत्तापर्यंत स्वामींनी साथ दिली. स्वामी समर्थ महाराज म्हणतो म्हणतात, उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती ह्या जगाला कळू दे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त तुझं कर्म कर, तुला निश्चितच फळ मी देणार आहे. हा संदेश एवढा बघितला असेल तर अजून थोडा वेळ थांबून नक्की हा संदेश पूर्ण बघा. तुमच्या जीवनात नक्कीच आनंदाची बातमी आल्याशिवाय राहणार नाही. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावं लागतं. म्हणून हाही वेळ जाईल हा विचार करा. झालेल्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा येणाऱ्या गोष्टींसाठी चांगलं काम करा. नक्कीच भविष्यकाळ हा चांगला आणि तीव्र प्रकाशाचा उत्साही आनंदी जीवन जगण्याचा मार्ग मोकळा करेल. अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास. तुम्ही सध्या मोबाईलच्या दुनियेत गुंग आहात. तुम्ही स्वतःला ओळखा, स्वतःची किंमत ठरवा, तरच जग तुम्हाला किंमत देईल. जो तुमच्या कानात हळू सांगत असतो सर्व चांगलं होईल, मनाचं शंभर टक्के पूर्ण ऐका. विचार थांबवून कृती करा, वास्तवात जगण्याचा प्रयत्न करा. नक्कीच यश पदरी पडल्याशिवाय राहणार नाही. आनंद वाटणाऱ्यांच्या ओंजळी कधी रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचं वरदान स्वतः परमेश्वराकडून लाभलेलं असतं. म्हणून आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं तेच तुम्ही साध्य केलं पाहिजे. जीवनात येणारे सुखदुःखाचे, अपयशाचे क्षण आयुष्यात अनुभव नावाच्या शिदोरीला मोठं करत असतात.
पुण्य करायचा कितीही प्रयत्न केला तरी त्यातून नेहमी पाप घडत असतं आणि आपल्या हातून नक्की पुण्य किती घडतं याची आपण नोंद घेतली पाहिजे. कोणाकडंच नसते ते, फक्त स्वतःच्या मनाकडं. आणि असे काही पुण्य करायचं असतात की ज्याचा साक्षीदार फक्त देवाशिवाय दुसरा कोणी नसतो. कोणतीही गोष्ट असो, बोलून दाखवल्याशिवाय डोक्यावरली ताण कमी होत नाही आणि बोललेली गोष्ट पुढल्या व्यक्तीने समजून घेतल्याशिवाय मनाला शांतीही मिळत नाही. संवाद साधल्यामुळे मनातील गोष्टी समजतात व समजून घेतल्यामुळं अनेक गैरसमज दूर होतात. म्हणून नात्यात संवाद साधणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे एकमेकांच्या समस्या, अडचणी, सुखदुःख अशा अनेक गोष्टी कळून येतील व नाते अजून घट्ट बनतील. मन असो किंवा मिठाई, नक्की तुमच्यामध्ये गोडवा नक्कीच ठेवा. तुम्हाला देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. तुमचं कर्म चांगलं असेल तर तुम्हाला त्याचं फळ ही गोडच मिळणार आहे. आता जे घडून गेलंय त्या कर्माचं फळ आपण बदलू शकत नाही, पण येणारा काळ आपल्या हातामध्ये आहे. तुम्ही तुमचं कर्म चांगलं करत चला आणि चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याचीही गरज नाही, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव एक वेळ टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव मात्र तुम्ही कधीही टाळू नका. आज जरी आपली माणसंच आपलं दुःख समजावून घेत नसतील तर त्यांना माणसांना आपलं म्हणावं तरी कसं? संकुचित मन हे संभ्रम आणि शंका निर्माण करत असतं. मोठं मन शक्यतो संधी आणि यश निर्माण करत असतं. म्हणून विचार हा मोठा ठेवा, तुमच्या कामाचा पाठलाग करा, देहाकडे निरीक्षण करा आणि त्या मार्गात पुढे चला. गाठ कशीही असली तरी सोडवता येतच असते, हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. प्रश्न फक्त आतल्या गाठीशी माणसं भेटल्यावर उभा राहतो. कमी वयात माणूस समजदार असाच नाही होत. काहींना लोक समजदार बनवतात तर काहींना परिस्थिती. म्हणून जशी परिस्थिती आहे तसा अभ्यास करा आणि परिस्थिती बदलण्याच्या मार्गामध्ये सुरुवात करा. आणि समजदारीची भाषा तेच वापरतात ज्यांनी कमी वयात जास्त वाईट दिवस पाहिलेले असतात.
म्हणून कुणालाही कमी लेखू नका. गरीब श्रीमंती हा एक भेद आहे. जातीपातीमध्ये माणूस विस्कळून गेलेला आहे. माणुसकी धर्म पाळा. जीवनामध्ये एक माणूस आहे, तो माणसाप्रमाणे जगा. आपण कुठलेही पशु पक्षी नाहीत. आपण मानवतेचा धर्म आहे. मानवानं मानवासाठी कर्म केलं पाहिजे चांगलं, तरच त्याला फळ मिळणार आहे चांगलं. विचाराच्या पवित्र्यातूनच संबंधात गोडी निर्माण होते. मन शुद्ध असल्यास दुसऱ्याबद्दल कधीही वाईट विचार येत नाहीत. आदर हा आपल्या व्यक्तिमत्वातील महत्त्वाचा घटक आहे. तो गुंतवणुकीसारखा आहे. जेव्हा आपण इतरांना देतो तेव्हा त्याची परतफेड दुपटीने होत असते. कपडे नाही, माणसाचे विचार ब्रँडेड पाहिजेत. जाणं जगणं ठाऊक असणाऱ्याला वागणं कसं वागावं हे सांगावं लागत नाही. संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचं अस्तित्व शाबूत असतं. आयुष्याकडे इतक्या सुंदरतेनं बघितलं की आयुष्यातील इतकंच मनमोहक दिसायला लागतं. जगण्याची धून सापडली की आयुष्याची रंगत वाढते. म्हणून नेहमी जीवन जगत असताना आनंदानं प्रोत्साहानं जगा. आपल्याकडं माणसानं एका बघितलं तर त्याला एक जगण्याची उमेद निर्माण होईल अशी तुमची पर्सनॅलिटी ठेवा. तुमचं व्यक्तिमत्व चांगलं बनवा. जीवनामध्ये तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. विषय राहिला पैशाचा. पैसा हा तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या कुवतीवरच मिळणार आहे. जोपर्यंत तुम्ही योग्य दिशेने वाटचाल करणार नाही, तुम्ही आळस झटकून तुम्ही पूर्ण प्रोत्साहन काम करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार नाही. विश्वास असलेली व्यक्ती सोबत असले की भावना व्यक्त करण्यासाठी शब्द शोधावे लागत नाही, तर चेहऱ्यावर येणारे भावच सर्व काही गोष्टी व्यक्त करतात. दुसऱ्याची विचारपूस करणं ही भावना जरी छोटी वाटत असेल तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. आपलं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणतीही गोष्टीची भीती बाळगण्याची आपल्याला गरज नाही. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. सहनशीलता आणि हास्य हे यशस्वी व्यक्तींचे दोन महत्त्वाचे गुण आहेत. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नाही, तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही.
म्हणून जीवन जगत असताना संयम बाळगा आणि योग्य दिशेकडे वाटचाल करा. आपण फक्त आनंदित राहण्याचा प्रयत्न करावा, कारण आपल्या दुःख देणाऱ्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. म्हणून तुम्ही जीवन जगत असताना पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूप काही शिकवण करून देतात. जीवनात आपल्याला सोडून कोणी गेलं असेल आणि आपल्या जीवनात जर शांतता हवी असेल तर सोडून गेलेल्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या, कारण पूर्ण जगात काटे टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं केव्हाही चांगलं. उगवणाऱ्या सूर्याचं आणि पडणाऱ्या घोड्यांचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. आयुष्यात कुणाची पारख त्यांच्या रंगावरून न करता उलट त्यांच्या मनावरून करा, कारण पांढऱ्या रंगावर जर विश्वाचा जगात विश्वास असेल तर मिठाने सुद्धा जखमा भरल्याच असतात. म्हणून माणसांना कुंडलीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीवर ओलावा शोधून घेत मोठं व्हावं. अर्ध्या अडचणीचं निवारण तिथेच होतं जेव्हा आपल्या माणसांकडूनच असं म्हटलं जातं की काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल, उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती ह्या जगाला कळू दे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द तुम्ही स्वामी समर्थांचे तुमच्या कानावर पडू द्या आणि तुमच्या कर्माला सुरुवात करा. जीवन खूप सुंदर आहे. जीवनाचा आनंद घ्या, प्रेम करा तुमच्या स्वतःवर आणि विश्वावर. तुम्ही माणुसकीचा धर्म पाळा. आपल्याकडून एखाद्याचं काम होत असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पदरच्या पैशातून एखाद्याला आनंद मिळवून द्या. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजून घेण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. चांगलं मन व चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाते आयुष्यभर टिकतात. नेहमी सत्याच्या मार्गाने चाला. या मार्गावर अपघात कमी होतात, कारण या मार्गाने येणारी संख्या खरंच खूप कमी असते आणि त्यांचा वेगही कमीच असतो, कारण त्यांच्याकडे संयम, सहनशीलता ही नक्कीच असते. श्री स्वामी समर्थ. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात देवाबद्दल आणि स्वामींबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.